इडच बोलला तो साडी अटकेले तिकडं जा म्हणा. अरे साडी अटकेली इडच वाटतं. हा हा इडच इडच. अरे गेटही उघडच वाटतं बरं का. चला गेटही उघडे, चला दरवाजाही उघडे आहे. का अरे घरात कोणी आहे का?
आहे ना दाजी.
साडी इडच दिसती बरं का. हा बरोबर आलो आपण, बरोबर का? आहे का घरात कोणी आहे?
आहे ना, या.
आहे का? म्हणलं आहे, दार तर उघडं दिसत, घरात आहे का नाही कोणी म्हणलं. काय कलर बिलर भारी दिसलं बा, कलर बिलर चिना बिना मस्त आहे. भारी एकदम टकारा काम आहे हो, मस्त आहे. मेवणे बाई काय करते या?
आले आले.
आली अरे
काय भाजी कौशिक येऊन बसले तुम्ही?
अरे कवाच येऊन बसला, आवाज दिला मी.
हा का?
मग
ये वया लय दिवसातून आले दाजी.
मग काय करते आता लय दिवसातून म्हणजे आता कामं मळ्यात कामं चालू आहे ना, हां त्याच्यामुळं जमत नाही.
हा का?
ते ते काम कामामुळे आहे ना तिला एकटीलाच पाठवलं होतं घरभरणीला.
हा. हम्म. हा ना, तुम्ही आले नाही.
हां घरभरणीला एकटीलाच पाठवलं होतं.
बरोबर नाही काय मी शॉर्टकट मध्येच केली.
हा का?
हा, लग्न लटवलं जण केलं.
हम्म.
लग्नाला आले नव्हते तुम्ही.
लग्नाला होतो ना मी.
होते का?
हा पाच मिनटं आलो.
हा, गर्दीच तेवढी होती.
लय गर्दी, लय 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 मो मोठी गर्दी होती, लय मोठं लग्न केलं.
लय मोठं लग्न झालं. हा, लटवले जण लग्न झालं. लोक म्हणत्या असं लग्न गावात कोणाचं झालंच नाही.
हा हा हा
हम्म. इतकं भारी लग्न झालं म्हणते.
लय भारी लग्न केलं.
हा, इतकं टोल्याचं लग्न झालं. बरं दाजी, मी पाणी द्यायचं विसरलेच बाय. पाणी आणते.
हा
बस, पाणी आणते. पाणी म्हणून मला पाणी सुद्धा पी म्हणले नाही.
एक तास गप्पा मारी ती आणि मग पाणी आणि ती दोन तास गप्पा मारीला आता आणि मग चहा होईल. असे ते मेवणे बाबा हो, काय सांगायचं तुम्हाला.
बरं आहे, पण मग कसं आहे, यावं लागत आहे सोयरीदारी यावं लागत.
दादा मी काय तुमची बारा वर्षाची कारवडे काय पळत हिंडायला परी जाते भडकीवरून जर पाय ब- सटकलं तर काय भावात पडेल ते मला.
हा हा, तुला ती सवय नाही ना.
मग
पहिले बरं शानानं सारवायची ना तू.
हा मी शेणात सारीत बसले, मी कधी सारवलं नाही शेणाने.
मग
मनावर बंगलाच घ्यायचा भाड्यानं याच्या आधी.
हा, अरे अरे बरोबर बरोबर.
मग दहा हजार रुपये भाड्याने. मग
आणि ते मळ्यात तर पत्र्याचे अजून.
मिलिटरीत असल्यावर काय गरज आहे आम्हाला सारवायच्या घरात राहायची?
नाही नाही, मळ्यात तर पत्र्याचे अजून.
हा आणि मळ्यात काय की नाही आम्हाला गडी राहतो, गडी राहतो मळ्यामध्ये.
मळ्यामध्ये पत्र्याचंच आहे अजून.
मी काय राहीन पत्राच्या घरात?
बरं आहे. आता मळ्यात काय लावेल?
मळ्यात आता गाजर आहे, काही रताळ आहे, काही ऊस आहे.
हं. हा, अरे वा, बरं आहे.
हम्म हम्म.
आणि मग बारे मिळे द्यायचं काम कोण करतं मग?
ते गडी जाणार ते बाबा जाणार, ब- ते बाबाच पाहते, आम्ही नाही मनावरच पाहते सगळं, आम्ही नाही पाहते. आम्ही कधी जातही नाही आणि मला माहितीही नाही पत्र टाकेले का गडी राहतो का काय राहतं तिथे, त्यालाच माहिती.
हं. आता हे डबल काम कसं काय जमत त्याला? ड्युटी करायची परत आणि मळ्यातही जायचं, कसं काय जमत?
करी त्या करी त्या बरोबर करते. सुट्टी असली का जाते, सगळं पाहते.
हं. बरं आहे मग ते अं, हिनं काय आणलं होतं तेव्हा बहिणीनं?
मा बहिणी ना, मा बहिणी टी व्ही आणले ना.
हं? टी व्ही
हम्म.
काय मला तर काय बोलली नाही टी व्ही आणली.
कोणत्या तुमच्या ते हे सुनंदी ना, सुनंदी ना तो फोटो आणला शंभर दोनशे रुपयाचा, पाचशे रुपयाचा,
हां, कोणता फोटो?
तो इठलाचा.
विठ्ठलाचा?
हा
त्याला तर लाईट भेटी.
आणि मला टाईम लावली.
लाईट तुम्ही टाकून घेतली का?
हम्म.
मला तर म्हणत ती म्हणत ती देवाचं तांब ताट तांब्या घेतला म्हणून.
देवाचा ताटांबे घ्यायचा होता तिला, पण मी म्हटलं नको फोटोचा.
हा का?
हा म्हणे ताई, हा ताई तुला काय आणू, देवस्थान आणू का?
म्हणली होती का ती? म्हणली होती. हा.
म्हणलं नको नको, देवस्थान लय झाले आता, आता का तू विठ्ठलाचा फोटो आण.
हं.
मी असं केवढा मोठा आण म्हणलं, पाचशे रुपयाचा, हजार रुपयाचा.
अ, बरं आहे का ते? या बाय, देव देवाचा ताट तांब्या काय आणि विठ्ठलाचा फोटो काय, एकच झालं काय त्याचं तेवढं.
हा हा मग काय. हम्म.
बरं आहे.
हा
आता किती वेळ चावलं तीन, किती वेळ नाही काय नाही.
आणि पाचशे रुपये बांगड्या भरायला दिले होते मला.
हे बागडे तिनंच भरले काय?
हा
तुला एवढे पैसे कुठून आणले?
तिला मामान दिले माय देखत.
हा का?
हा मला म्हणे.
म्हणजे मामाने त- तिला दिले आणि तू मग तू त्याच्या बांगड्या भरल्या.
हा तिनं मला दिले. हा.
हा, चांगले बा. काय बहिणीला बांगड्या भरल्या ना.
तिनं दिले मला. हा.
काय मला आहे ना सर्दीनं लय येडं केलं बाई.
ती म्हणे तू वरमाई झाली म्हणे, बांगड्या भर म्हणताय तुला, माझ्याजवळ पैसे नाही. तर मामा म्हणला, मधला मामा म्हणला मी देतो, अं, सुनंद दे तुला, तू दे म्हणे अं, ताईला.
मी आहे ना मी आहे ना सर्दीनं ना जांबच झालो. दवाखान्यात आलो होतो.
हम्म.
म्हणलं तर डॉक्टर म्हणा मग गोळ्या औषधं दिल्या आणि मग आलो इकडं. म्हणलं चला आता जाताना इकडं हिनं घर घेतलं म्हणत्या. तर ती बोलली मला का बाबा जा तुम्ही आता जाल तिकडं जाल तर मग नाशिकला जाल तर मग ते तिकडं जाऊन या. म्हणलं सापडतं का नाही आपल्याला. पण मग आलो धोरणा धोरणाने आलो मी.
हम्म.
या या माणसाला विचारलं तर तो म्हणा तिथं साडी आठ केले म्हणा जा म्हणा.
बरं झालं आले ना दाजी.
हां, त्याला म्हणलं इडं नवीन माणसं राहायला आली दोन चार किती दिवस झाले तुम्हाला?
आता पंधरा दिवस होत आले.
पंधरा दिवस झाले म्हणलं आले राहायला.
हम्म. हम्म.
ते म्हणे इडच आहे.
बरं झालं आले, आम्हाला नाशिकला जायचं होतं आज.
हा ना, बरं झालं. लय जा लय लय जोर मारला तो.
मी एकटी घरी राहिले, सगळे गेले.
लग पोराचं लग्न भारी केलं.
हम्म.
त्याच्यानंतर हे रो हाऊसही घेतला. नाही एवढे पैसे कुठून आले का तुला?
मग आता काय करते? आ
कुठून आले? मिलिटरीचे भेटले का?
हा,
किती भेटले असे?
मग आता रिटायर झाले ना ते.
किती भेटले?
आता ते नाही मला माहिती किती भेटले, ते नाही मी सांगू शकत तुम्हाला.
पन्नास लाख भेटत त्यांना.
नाही नाही, ते पन्नास लाख एवढं काय ठेवत नाही.
मग भेटत. तुला काय माहिती?
नाही, मला मला माहिती नाही कोणतं.
तुला उठलं का घर?
मला फक्त आबा गॅसवर काय करायचं ते माहिती राहतं, आणि तेवढं घरातलं संपलं ते माहिती राहतं, दळण संपलं ते माहिती राहतं, घरातलं काय नाही, काय आहे, काय हवं काय नको ते सांगायचं राहतं.
हं.
बाकीच्या पंचायती माझ्या हातात नाही असं.
बरं आता मग काय चहा पाणी होईल खरी?
नाही करते ना.
तर एक तास झालं ना आता.
हं. करते मग आता. कधी नव्हतं आले आता.
अरे काय तुला,
तुम्ही तुमची चालली फुरफुर फुरफुर फुरफुर.
अरे हे सर्दी झाली, सर्दी सर्दी झाली म्हणून फुरफुर करू.
मग त्याला काही डॉक्टर बिक्टर नाही काय तुमचा दवाखाना नाही का तुमच्या गावात?
अहो दा दवाखान्यातच गेलो होतो आणि दवाखान्यातूनच इकडं आलो. ते ते गाडीला पिशी पिशी अटकेले पाहिजे गोळ्या औषधाची गाडीलाच अटकेली.
इंजेक्शन टोचा सात आठ पटकन पटापटा इंजेक्शन घ्यावा, धापा धापा गोळ्या घ्यावा, रपा रपा रिपेअर व्हावा पटकन, मळ्यात जावा, दाना दाना काम करावा, बाना बाना म्हणे गज घालून घरी बसा त्या.
जामच अरे सारखा घाम
अरे गाव गावभर पुरत नाही तुम्हाला हिंडायला गावभर.
सारखा घाम येऊ राहिला, घाम येतो सारखा.
हा,
गरम लय होतं मला, हे लय होतं.
आणि काय करावं
हा अनपाणी जरा जरा दुखण्याची पारख करा.
अरे
खाते पिते आणि काय झालं तुम्हाला?
ये बाई, मी काय येतोय बोलणे, मी मी काय येतोय,
गावावर हिंडते रोज रोज मी ऐकते. सुनंदीचा फोन आला का मी विचारते तिला, दाजी कुठे? ती म्हणते गेला गावात. तर बाबा ऐकतच नाही म्हणे, सारखं गावात हिंडत.
मी काय मी काय तुझे बोलणे ऐकायला आलो नाही बाई, आणि तू काय मला बोलू नको, मी आजारी माणूस आहे.
तुम्ही मा म्हणणं एकच आहे दाजी, तुम्ही काम करीत जा.
अरे कामच करून काम करून करून फार थकलो मी आता.
आलं पहिल्यापासून पाहते मी गावावर हिंडतच आहे.
आता मी म्हातारा झालो, आता मला जवळजवळ साठ पासष्ट पासष्ट वर्षाचं वय झालं माझं, कवर मी काम करायचं.
हा हा आणि रक्त होतं असं सळा सळा करीत बोट टोचलं तर रक्त निघून असं सळा सळा जसं काही
बरं तू आहे ना आटप फटकन आटप, आणि जास्त लांब लावू नको. मला चहा दे बाई, कप भर, नाही तर चाललो मी उठून.
खरं बोललं तर राग येतो.
जाऊ का?
बसा आणते चहा करून, आणते चहा करून.
आणते का? हा नाही, मी उठल्याशिवाय ती उठणारच नाही. लवकर आण.
हा आणते बसा.
ठेवायला असेल पाहिलंस ना?
नाही नाही करून आणते.
आता किती, आता पंधरा मिनटं ते हिला उकळायलाच लागेल चहा. आणि कधी आणायची ही चहा? अहो पहिले ठेवला असेल तिला चहा, ती चॅप्टर आहे तशी, चहा ठेवून उकळत तिकडं तिकडं जळूनही जर गेला असेल तो चहा, तर इकडंच गप्पा मारी ती. अरे काय करते या
घ्यावा दाजी. हा
अरे
पटापटा घ्या.
पोरा,
हा कोराचे दूध नाही.
अरे मला सांगितलं असतं तर मी बाटली भरून दूध आणलं असतं.
नाही ना मानावर संध्याकाळी येईल त्याला चहा लागतो दुधाचा.
म्हणजे दूध तुझ्या नवऱ्यासाठी ठेवलं आणि पाहुण्याला पोराच्या.
हम्म मग आता पाहुण्याला सवय ना कोरा चहा प्यायची.
हाय रे धंदे.
मुतावणी पित्या त्यात दूध राहतं काय?
ए बाई, मी काय येतोय बोलणे का पेऊ का नको?
नाही प्या प्या
नाही नाही, तुझे बोलणे ऐकायला येईल नाही, मी पेऊ का नको?
प्या प्या.
पेऊ का?
आता ते का कोण पिईल? उष्टा उष्टा केला लय तर मी घेतला असता.
साखर आहे का नाही?
साखरेचं पोत आताच संपलं.
मग काय टाकलं याच्यात?
गुळ.
गोड आहे पण गोडच लागणार ना.
हा
अहो चहाच गोड नाही.
नाही
हा धर
किलोवर गुळ टाकला एवढ्या एवढ्या चहाला तरी गोड नाही.
किलो भर.
हा मुतवारा गोड लागत त्याला, चहा गोड लागणं बायरा पिंगा.
चहा गोड. हा नाही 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 नाही, आलं लक्षात, आलं लक्षात.
काय?
अरे मला सर्दी होईल ना.
हा म्हणून तर
हा सर्दी झाली त्याच्यामुळं आहे ना मला चवच कळत नाही, गोड आहे का तिखट आहे का आंबट आहे.
चौकशी कळा ना, मूत प्यात्या तुम्ही रोजचा म्हणून
हा हा मग नाही पेत
ते चारी पोरायचा.
मी, बियर पेतो, बियर बियर पेतो, बियर.
हा ना मग चारी पोरायचं एकत्र करून आणि मग रोजचा मूत पित्या तुम्ही.
आली मा पोरायला
बरोबर बरोबर आहे ना.
सगळं बोल, सगळं बोल, मला बोल, ते सुनंदीला बोल, पण माझ्या पोरायला काहीच बोलू नको बाई.
मला आहे भाजी बरं का.
माझे पोरं आहे ना, माझे पोरं लय कामाचे.
हा असे गावभरी
हा चार चार ठिकाणी चार राहत्या, काहीच बोलू नको त्यांना.
बाप गावभर हिंडतो आणि पोरं बी मग असेच न करीत्या उपटू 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 शेती काम. काय खरे या सुनंदीचं.
अरे त्यांना म्हणत होतो शाळा जा रे, शाळा जा रे, शाळा.
मग
ते म्हणे एवढी वीस बिघे जमीन पडली तुम्हाला काय आला शाळा जायचं.
हा तीच करीत बसा म्हणा.
लोक लोकांना बिघा बिघा जमीन आहे ना, तुम्हाला वीस बिघे जमीन आहे, आपल्याला वीस बिघे जमीन आहे, काय गरज आहे शाळा शिकायची, वीस बिघे जमीन आहे.
हा हा बरं आहे ठुले.
आताच्या जमिनीत पा काहीच
हा ठुले आले का ठुले करून आवा त्या म्हातारल्या पोरानं दोन पाण्याचं घास टाकलं. ती सुनंदी सांगत होती ते येड्याला पाडून कळलं नाही तर त्याला तणाशी मारून दिलं सगळ्या घासावर.
काय काय सांगा त्या
असं गचपण तुमचं सावन धावाचं.
त्याच्या त्या पोरामुळं मला आजारपण आलंय.
अव शाळा शिकवली असती तर तणनाशक मारलं असतं का त्या पोरानं पाणी भराचा घासावर?
अहो शाळा शिकवली असती तर आता तुम्हाला सांगतो मास्तर लोकांना सुद्धा परीक्षा द्यावा लागू राहिली, माहिती आहे का तुला?
तुम्ही फक्त बोलायलाच गाडा गाडा बोलत आहे.
हा आता शाळा शिकून शिकून मास्तर झाले आणि मास्तर लोकांना आता परीक्षा देऊ राहिले. ते पास झाले तर तुमची नोकरी राहील, नाही तर कॅन्सल. असंही
मग बरोबर आहे ना. अहो दादी शाळा शिकवली असती तो पायली भर घास तो पायली भर बी ते केवढ्याचं झालं तुम्हाला आता घरचं.
पाच हजार रुपयाचं बी, पाच हजार रुपये बियाणं लागले, त्याच्यानंतर वखरायचं, नांगरायचं, वाफे पाडायचे, त्याच्यानंतर पाणी दोन दोन बार तीन बार पाणी भरलं, एवढला घास आला.
मग घरचं हा मग मग मग
हा आणि येडगाड्याने मोहाची पावडर मारायला लावली त्याला, मोहाची पावडर मारायऐवजी तर नाशी मारून दिलं त्याच्या, काय सांगावं आता.
<laughs> काही खरं नाही दाजी तुमचं. तुम्ही लय गोळे ठेवले चारीची चारी पोरं, काय खरं नाही.
हा ना,
त्यांना बाई मला फोन आला, मी म्हटलं मला सुनंदी म्हणते असं डोकं दुखू राहिलं म्हण बाई. म्हटलं तुला काय डोक्याला काय झालं बाई तुला? म्हणते अगं बाई त्या म्हातारला गाव दुकान पाली भराचा घास एवढला मोठाला आला आणि त्याच्यावर ते मेले ना तर नाशिकत मारून दिलं म्हणे, त्याला पावडरच कळली नाही. मोची पावडर मारायची बापानं आणून ठेवेल आणि त्यांना तर नाशिक मारलं म्हणे. काय सांगावं.
काय करायचं त्याला, जर वाचताच येत नाही ती बाटली कोणती आहे,
<laughs> हा वाचतच येत नाही त्याला.
वाचताच येत नाही त्याला, ती बाटलीवर नावच वाचता येत नाही, काय करेल तो?
<laughs>
हं?
येडी परजा सांगत होती.
असं आहे ते. मलाच बाटल्या पाहावं लागा त्या, मलाच त्यांना पावडर करून द्यावं लागती. आहे ती पावडर करून त्यांच्या खांद्यावर द्यायची, तेव्हा ते पावडर मारायचे.
हा
असं आहे.
परी परी तुमचा तुम्हाला असाच फुटा ठोकून द्यायला पाहिजे.
तर त्याच्या त्याच्यामुळं त्याच्यामुळं मला घर सोडताच येत नाही.
शाळा शिकवली नाही ना.
त्याच्यामुळं लग्नाला आलो तर दोन तांदूळ टाकले आणि लगेच गेलो घरी निघून.
हम्म.
आणि घरभरणीला तर म्हटलं माझं काही जमणारच नाही, तिला म्हटलं तुझी तुझं आहे. असं आहे.
हा ना, तुम्ही जर नसले तर कोणची पावडर कोणच्यावर मारून देते परत.
काय करायचं, ती सुनंदी राहती, ती ब बरी राहते, तिचं लक्ष आड नाही ती बरं का, पण तरी ए कोणती पावडर घेतली रे, हा काय कोणती पावडर घेतली, बरोबर मार बरं का, ती म्हणत राहती.
हा हा
पण ती नेमकी त्या दिवशी काय झालं माहिती आहे का, ती नेमकी खालच्या वावरात चारा काढायला गेली होती बैलाला.
हा सांगितलं तिनं, मला रडत होती. म्हणलं जाऊ दे बाई, काय रडून काय आता येतं, जाऊ दे मरू दे. तो नवरा कुठे गेला म्हटलं लढाईला, तो म्हणे त्याला गाव पुरत नाही, तो गेला गाव कोळपाला आणि हे मेले ना सरळ तर नाशिक मारून दिलं बाई पाहिली बरं त्या घासावर.
गाव कोळ गाव कोळपायला काही नाही, मला आहे ना जावं लागत थोडंसं. क गावामध्ये हिंडून फिरून आलं ना यायचे. हे काय हे चार चार चौघ जण आहे ना, ते चार ताराचे अजिबात धकूनच देते नाही आता माझं.
नाही
असं आहे. बरं चला, तर आपल्याला बोलाय आपल्याला बोलाय आपल्याला बोलायला लागलं तर सारा दिवस पुरणार नाही आणि मला काय एवढा टाईम नाही काय, त्याच्यामुळं मी जातो आता, निघतो मी.
बर ते बुजवून टाका, बुजवून टाका एक एकाला. हा मग नाही का एका दिवशी या सुनंदीला घेऊन.
हा येतो ना, हा येतो येतो.
हा या मग दिवस माळा तुम्हाला निघा लवकर जा.
परत या परत यायचं आहे डॉक्टरकडं, तर मग तेव्हा येईल मी, बाजरी घेऊन येतो दोन पायल्या.
हा
हा
हा या या. दोन पाहिलं नाही गोणीभर आणा.
बरं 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 घेऊन येतो.